नमस्कार, मी Sanika. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा आयडीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. 30 दिवस 30 कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्या समोर घेऊन आली आहे नंदीबैल ही कविता. ही कविता आम्हाला होती इयत्ता पाचवीला. तुम्हाला ही कविता होती की नाही मेन्शन करा. आम्हाला होती ती कविता अशी होती. नंदीबैल आला आता नंदीबैल आला, हसवितो खेळवितो बाळगोपाळांना. लाल गुलाबी मखमालीची अंगावरती झूल, जगा वेगळे रूप बघुनी जीवास पडते भूल. गुबू गुबूच्या तालावरती गाव गोळा झाला, नंदीबैल आला आता नंदीबैल आला. रंगबिरंगी सारे सजले उभे रेखीव शिंग, चमचम करते भाळावरती चमकदार भिंग. प्रश्न कुणाचा असो कसाही डुलवी मानेला, नंदीबैल आला आता नंदीबैल आला. किणकिण किणकिण गळ्यात घुंगुर माळा, छुम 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 साद देतसे पायी पैंजण बाळा. पाठीवरच्या गोणीचेही नाही ओझे त्याला, नंदीबैल आला आता नंदीबैल आला. घराघरातून सूप भरुनी येती दाणे नाणे, वेगवेगळ्या दारावरती वेगवेगळे गाणे. दाणे देईल त्याचे गाणे गाई नंदीवाला, नंदीबैल आला आता नंदीबैल आला. हसवितो खेळवितो बाळगोपाळांना. कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. मोरपंख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच इन्स्टा हँडलला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.